भाजपाच्या पवारांवरील टीकेनं अजित पवार नाराज. जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत बोलले अजित पवार. अजित पवार यांचं महत्त्वपूर्ण वक्तव्य. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलले अजित पवार. सुनेत्रा पवारांना बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो. काकींच्या उमेदवारीचा निर्णय दादांचा असू शकत नाही, रोहित पवार यांची प्रतिक्रिया. आरक्षण देणार नसाल तर सरकार पाडावंच लागेल, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. हिरामण खोसकर, जितेश अंतापूरकरांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. शेतकऱ्यांना सरसकट 5,000ची मदत देण्याची मागणी. पुण्यातील कमला नेहरू रुग्णालयात बांगलादेशी घुसले, तिघांना घेतलं ताब्यात, सर्व रुग्णांना काढलं बाहेर. निवडणुकीनंतर ओबीसींचं आरक्षण संपलेलं असेल, ओबीसी नेता लक्ष्मण हाके यांची भविष्यवाणी. ठाण्यामध्ये महायुतीचा मेळावा, विधानसभा निवडणुकीबाबत करणार चर्चा. पुण्यातील ऐतिहासिक शनिवारवाडा दत्तक घेता येणार. केंद्रीय पुरातत्व खात्याकडून वारसा स्थळांसाठी नवी योजना. पुण्यातील 5 ऐतिहासिक वारसा स्थळं दत्तक घेता येणार. मुंबईत 3 वर्षीय मुलीवर अत्याचार, साकीनाका पोलीस ठाणे हद्दीतील घटना, 16 वर्षीय मुलावर गुन्हा दाखल. दिवा रेल्वे स्थानकाबाहेर प्रवाशांचं आंदोलन, दिवा ते CSMT railway सुरू करण्याची मागणी.